तर नवी मुंबई मधील मराठा मोर्चामध्ये एका मुलीच्या आक्रमक भाषणानं साऱ्यांचंच लक्ष वेधून घेतलं मराठा कुटुंबातल्या तरुण तरुणींचं कशी आरक्षणामुळे गळचेपी होते याचा पाढाच तिने वाचला या मुलीचे वडील शेतकरी होते त्यांनी कर्जबाजारी आणि नापिकीनं आत्महत्या केली पाहूया तिनं कशाप्रकारे आपल्या भावना या मोर्चावेळी व्यक्त केल्या मिळूनही ऍडमिशन मिळत नाही माझा उच्च शिक्षित भाऊ आज घरी बसलाय त्याला नोकरी नाही त्याचा आज माझे असंख्य बांधव आज माझे असंख्य बांधव अॅट्रॉसिटीच्या टक्के गुन्हे सिद्ध झाले आहेत बाकीचे शहाण्णव टक्के गुन्हे हे खोटे आहेत त्यांना ज्यांनी खोटे गुन्हे नोंदवले त्यांना ही न्याय शिवछत्रपती राज्यात स्त्रियांवर एकीकडे म्हणतात मुली शिकवा मुली वाजवा मुली दगवा दुसरीकडे तिथं तुम्ही नाही करू शकत नाही का जन्म घेतला मी का जन्म घेतला का जन्म घेतला मी मुलं